सुखी जीवनासाठी श्रावणात हे उपाय नक्की करावेत. शिवलिंगावरती तांदूळ अर्पण केल्यानं धनप्राप्ती होते. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्यानं पाप नष्ट होतं. शिवलिंगावर जवस अर्पण केल्यानं खूप दिवसाची समस्या दूर होते. शिवलिंगावर गहू अर्पण केल्यानं पुत्रप्राप्ती होते. शिवलिंगावर दूध व साखर अर्पण केल्यानं मुलांची बुद्धी तेज होते. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्यानं संसारिक सुख प्राप्त होतं. सध्या श्रावण महिना चालू आहे. यामध्ये बेलाच्या पानांना विशेष महत्त्व आहे आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे मनातील इच्छापूर्तीसाठी शिव उपासना अत्यंत लाभदायी असते. त्यामध्ये हा बेलाचा उपाय अवश्य करावा. यासाठी एकवीस बेलाची पानं घ्यावी, चंदन उगाळून बेलाच्या प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय लिहावं, आपल्या मनातल्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी आणि हे बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. हा उपाय कोणत्याही सोमवारी केल्यास तुमची इच्छा पूर्ण होते. सुखी जीवनासाठी श्रावणात हे उपाय नक्की करावेत. शिवलिंगावरती तांदूळ अर्पण केल्यानं धनप्राप्ती होते. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्यानं पाप नष्ट होतं. शिवलिंगावर जवस अर्पण केल्यानं खूप दिवसाची समस्या दूर होते. शिवलिंगावर गहू अर्पण केल्यानं पुत्रप्राप्ती होते. शिवलिंगावर दूध व साखर अर्पण केल्यानं मुलांची बुद्धी तेज होते. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्यानं संसारिक सुख प्राप्त होतं.